नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. बघा, आता काही लाडक्या बहिणींना 2330 रुपये हे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आज जमा होणार आहेत, कारण 10 बँकेमध्ये पैसे हे जमा झालेले आहेत. 6 जानेवारी आज 12 वाजता पैसे यायला सुरुवात होणार आहे. काही लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळणार आहेत, काही लाडक्या बहिणींना 3000 मिळणार आहेत, काही लाडक्या बहिणींना 2330 आणि काही लाडक्यांना 2100 रुपये. तर हे काय आहे सगळे डिटेलमध्ये माहिती आपण पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, ही जी यादी आहे ही 15 जिल्ह्यांमध्ये असणार आहे. 15 जिल्ह्यांमध्ये हे वाटप होणार आहे. बँकेत यादी जमा झालेली आहे. तुमचं नाव या यादीत आहे की नाही मी तुम्हाला आता सांगणार आहे. तुमची बँक आहे की नाही, तुमचा जिल्हा आहे की नाही. आणि येत्या 2 दिवसात पूर्ण 10,500 रुपये वाटप करण्याचा सरकारनं तातडीचे आदेश दिलेले आहेत. कारण तातडीचे आदेश एवढ्यासाठी दिलेले आहेत कारण सरकार आता मकर संक्रांतीचं गिफ्ट म्हणून लाडक्या बहिणींसाठी गॅस सिलेंडर योजना आणि जी आपली ladki bahin yojana आहे हे दोन्हीचे पैसे एकदम टाकणार आहेत. ते आता तुम्हाला मी सांगणार आहे. 2330 रुपये कोणते आहेत ते मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. बघा, तुम्हाला पण जर वाटत असेल की आज आपल्या खात्यामध्ये पैसे यायला हवेत तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला डिटेल माहिती ही नक्की समजणार आहे, कारण आजपासून पहिला टप्पा सुरू होणार आहे. बघा, पहिला जो टप्पा आहे तो आज 12 वाजल्यापासून पुढे सुरू होणार आहे. आणि मी काही जी महत्त्वाचं सांगतोय त्याच्यामध्ये जर तुम्ही नीट लक्ष देऊन ऐकलं तर तुमचं 100% आज हे खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे. आता बघा, तुम्हाला तर माहिती आहे की आपण दररोज न्यूज बघतो आहे, लाडक्या बहीण योजनेमध्ये प्रत्येक अपडेट्स आपण देत आहोत. परंतु काय होतंय, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, त्यामुळे तुमच्यापर्यंत महत्त्वाचे अपडेट्स अजून पोहोचत नाही आहे. त्यामुळे चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. बघा, पटकन चॅनल आधी सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन म्हणजे घंटीचं बटन दाबून ठेवा, म्हणजे मी जसा व्हिडिओ टाकेल तसा तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. बघा, आता हे जर झालं, आता सगळ्यात महत्त्वाचं आपण बघणार आहोत की बघा, आज जवळपास 20 ते 25 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे येणार आहेत. तर 20 ते 25 लाख लाडक्या बहिणींच्या यादीमध्ये तुमचं नाव असणार आहे की नाही हे मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. कारण बघा, काही लाडक्या बहिणींना इथं हे पैसे कमी मिळणार आहेत, त्यांना 1500 रुपये आता मिळणार नाहीत, त्यांना मिळणार आहेत 500 रुपये. हो, काही लाडक्या बहिणींना आता 500 रुपये मिळणार आहेत. कोणत्या लाडक्या बहिणींना 500 रुपये मिळणार आहेत ते मी तुम्हाला सांगतोय. बघा, जर एखादी लाडकी बहीण ही शेतकरी लाडकी बहीण असेल, म्हणजे ती त्यांच्याकडे शेत जमीन असेल आणि ती जर एखाद्या शेतीविषयक जी आपण शेत विमा असू द्या किंवा कुठलीही योजना असू द्या, त्याचा जर लाभ घेत असेल आणि त्याची जर लाभाची किंमत जर 1000 रुपये असेल तर त्या लाडक्या बहिणीला आता लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये मिळणार नाहीत. कारण सरकारचं असं मत आहे की तुम्ही ऑलरेडी 1000 रुपये सरकारकडून मदत घेत आहात, तर तुम्हाला 1500 नाही, आता फक्त जे वरचे आता 1000 रुपये मिळत आहेत, वर किती राहिले 500, तर आम्ही तुम्हाला 500 रुपये महिन्याला देणार आहोत. हो, आणि हे खरं आहे, स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. बघा काही महत्त्वाच्या गोष्टी आता आपण बघणार आहोत. बघा आदिती तटकरे काय म्हणाले तुम्ही स्वतःच बघा, मी तुम्हाला आता दाखवणारच आहे. बघा काय म्हणाले आदिती तटकरे.
चार चाकी वाहनं आहेत आणि तरी सुद्धा ते या ठिकाणी लाभ घेत आहेत. त्यांचा आपण ट्रान्सपोर्ट विभाग जो आहे, परिवहन विभाग जो आहे, त्यांच्या मदतीनं आपण तो एक डेटा त्या ठिकाणी क्रॉस व्हेरीफाय करत आहोत. ज्यांचं नावाचं मिसमॅच झालेलं आहे, म्हणजे आधार कार्डवर नाव वेगळं आणि स्पेलिंग आणि त्यांचं बँकचं खातं जे आहे त्याच्यावर त्यांची स्पेलिंग ही वेगळी आहे, ती एक क्रॉस व्हेरिफिकेशन आपण करत आहोत. आणि आम्ही केंद्र सरकारकडे किंवा आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटकडून आधारचं एक अप्रुव्हल आपल्याला लागतं eKYC साठी, तर ती एक आम्ही त्यांची परवानगी आल्यानंतर ती एक आम्ही सुरुवात करत आहोत. याच्यामध्ये कुठेही आपण जो शासन निर्णय मूळ काढला होता याच्या कुठलेही निकष किंवा त्याच्यामध्ये कुठलेही बदल आपण करत नाही.
लक्षात घ्या, लाडक्या बहिणींसाठी सगळ्यात महत्त्वाची बातमी होती ती म्हणजे काय, त्या काय म्हणत आहेत आता आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत आणि तुम्ही ऐकलंच असेल त्या काय म्हणाले, तर मी तुम्हाला शॉर्ट्समध्ये सांगतो. बघा, ज्या महिलांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असेल त्यांना आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे आणि त्यांनाच आज यादीमध्ये त्यांचं नाव असणार आहे. बघा आता तुम्ही म्हणाल मग आमचं नाव असणार का नाही. बघा एक महत्त्वाची गोष्ट घ्या, सरसकट तपासणी तिथं होणार नाहीये. हे एक आनंदाची बातमी आहे, कारण सरकारला माहिती आहे. बघा सरकारला सुद्धा माहिती आहे की किती खरं आहे आणि किती खोटं आहे. कारण आजकाल जवळपास जर आपण बघितलं तर 2.5 लाख रुपये उत्पन्न आता खूप कमी लोकांचं आहे. खूप कमीत कमी 3 ते 4 लाख उत्पन्न, वार्षिक उत्पन्न तर आता भरपूर कुटुंबामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तरी सरकारला माहिती आहे की 2.5 लाख उत्पन्न भरपूर लोकांचं नाही आहे, तरी ते तपासणी का करत नाही आहे, कारण त्यांना माहिती आहे हे परत सगळे बाहेर येतील. परंतु सरकारचं असं म्हणणं आहे की बघा आमच्याकडे स्वतःहून तिथं तक्रारी येत आहेत आणि स्वतःहून तक्रारी आल्यामुळं आम्हाला ते काम करावं लागत आहे. तर ते जिल्हे कोणते, तर ते जिल्हे बघा, पहिलं सांगतो तुम्हाला, पहिला जिल्हा आहे तो आहे धुळे, दुसरा जिल्हा आहे तो आहे अमरावती, तिसरा जिल्हा आहे पालघर, चौथा जिल्हा आहे मुंबई, पाचवा जिल्हा आहे पुणे, सहावा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, सातवा जिल्हा आहे तिथं धाराशिव, परत पुढचा जिल्हा आहे तिथं बीड, पुढचा जिल्हा आहे तिथं आपण हे बघू शकतोय गडचिरोली. असे महत्त्वाचे जिल्हे आहेत. तिथं त्यांचं असं म्हणणं आहे की स्वतःहून आम्हाला तिथं येत आहेत, मग आम्हाला त्यांच्याकडे अर्ज पडताळणी करावी लागणार आहे. आणि जर अर्ज पडताळणीमध्ये तुमचं नाव आलं तर मग तुम्हाला तिथं प्रॉब्लेम फेस करावा लागेल. तुम्हाला 4 डॉक्युमेंट्स तयार ठेवावे लागतील आणि जर तुमचे ते डॉक्युमेंट्स तयार नसतील आणि तुम्ही जर त्यात पात्र नाही झाला तर तुम्हाला इथून पुढचे पैसे येणार नाहीत, लक्षात ठेवायचं. हे अशा महत्त्वाचे अपडेट्स आपण तुम्हाला दिले आहेत. बघा आता दुसरं काय होतं, ज्यांचं बँक खात्यावरील नाव आणि आधार कार्डवरील नाव जुळत नाही अशा लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. पुढचं होतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील काही अर्जांची पडताळणी करण्यात येणार आहे. ज्यांच्या नावावर 4 चाकी असेल त्यांना योजनेतून बाद केलं जाईल. बघा मी आता तुम्हाला सांगितलं की काहीच अर्जांची पडताळणी होणार आहे, जे अर्ज पडताळणीसाठी ज्यांची तक्रार आलेलीच आहे स्वतःहून. तर आता बघा तुम्हाला मी सांगतो आहे गॅसचे पैसे मिळणार आहेत, कारण अजितदादा पवार यांनी आपल्याला आधी सांगितलं होतं की वर्षाला 3 गॅस सिलेंडर मिळणार आहेत आणि याच्यामधले पहिलं गॅस सिलेंडर आता सगळ्यांना मिळालाच असेल, ज्यांना मिळालं नाही त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये सांगा, कारण त्यांना 2 गॅस सिलेंडरचे पैसे मिळणार आहेत. जवळपास त्यांना आता 2 म्हणजे 1660 रुपये त्यांना आता लाडक्या बहिणींना मिळणार आहेत गॅसचे 2 सिलेंडरचे पैसे एकदमच 1660 रुपये. तुम्ही म्हणाल 1660 कसे? बघा एका सिलेंडरची किंमत 830 आहे तर दोन्हींचे 1660 रुपये. तर सगळ्यात महत्त्वाचे अपडेट्स आहे. आता बघा 2330 रुपये कोणाला मिळणार आहेत मी तुम्हाला सांगतोय. 2330 रुपये कोणाला मिळणार आहेत तर बघा तुम्हाला जानेवारीचा हप्ता 1500 आणि गॅस सिलेंडरचे 830 असे मिळून 2330 रुपये मिळणार आहेत. आता जर तुमचं यादीत नाव असेल तर आजपासून तुम्हाला पहिला टप्पा सुरू झाला आहे. बघा पहिला टप्प्याचा अर्थ की आता हे जे वाटप आहे ते बघा 5 ते 6 दिवस कंटिन्युअस चालणार आहे. ह्या आठवड्यात 6 तारखेपासून पुढं 6, 7, 8, 9, 10 असे पूर्ण 5 ते 6 दिवस हे वाटप सुरू राहणार आहे. कारण 2.5 कोटीच्या पुढं हा टप्पा गेलेला आहे लाडक्या बहिणींचा आणि तिथं सरकारला सगळं चेक करून सगळे डिटेल घेऊन ते सगळं काम करावं लागत आहे. त्यामुळे कुणीही टेन्शन घेऊ नका, लाडक्या बहिणींचे पैसे 100% तुमच्या खात्यावरती येणार आहेत. पण मी जे सांगितलं ते तुम्हाला काम करावं लागणार नाही. पहिलं म्हणजे आजच बँकेमध्ये जावा. बघा तुम्हाला आजच बँकेमध्ये जावं लागणार आहे, कारण काय झालंय भरपूर लाडक्या बहिणींचं अजूनसुद्धा आधार सीडिंग झालेलं नाहीये. आधार सीडिंग झाले नसल्यामुळं तुम्हाला तिथं आज पैसे येतील की नाही याच्यामुळे प्रॉब्लेम आहे. कारण आपण जर बघितलं सरकारने जे एक बैठकीमध्ये सांगितलं आहे की 20 ते 25 लाख लाडक्या बहिणी अशा आहेत ज्यांची अर्ज पडताळणी झालेली आहे, त्यामुळं 20 ते 25 लाख लाडक्या बहिणी ऑलरेडी तिथं बाद झालेल्या आहेत आणि पुढच्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचं 20 ते 25 लाख लाडक्या बहिणी अशा आहेत ज्यांचं आधार कार्ड सीडिंग झालेलं नाही आहे. म्हणजे 50 लाख लाडक्या बहिणी तर अशाच आहेत. आता राहिलं तर आपण जर बघितलं पूर्वीच्या डेटानुसार तर 2 कोटी 40 लाख होत्या, तर त्यातल्या आता 50 लाख तर जवळपास गेल्या, तर 2 कोटीचा आकडा आहे. तर 2 कोटीमध्ये जवळपास दररोजचे 20 लाख तरी लाडक्या बहिणींचे वाटप झाले तरी आज 20 लाख, उद्या 20 लाख असे मिळून 4-5 दिवसामध्ये आपल्याला ते 2 कोटी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होतील. परंतु या 4-5 दिवसात जर अजून कोणाची अर्ज पडताळणी झाली तर मात्र तो आकडा कमी होऊ शकतो, शक्यता नाही आहे. पण जर कुणी स्वतःहून जर तुमची तिथं तक्रार केली तर 100% तुमच्या घरी येऊन ते चेक केलं जाईल, सगळं अर्ज पडताळणी केली जाईल. जर तुमच्याकडे कोणाला चार चाकी दिसत असेल आणि तुम्ही एक लक्षात घ्या, कोणी सांगूच नका. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जर लाभ भेटत असेल आणि तुम्हाला जर ते गुपित ठेवायचं असेल तर गुपित ठेवा. कारण काय होतं बघा, तुमच्याकडे चार चाकी सगळ्या गावाला दिसतंय आणि तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे कोणतरी असतंच शत्रू, कोणतरी असतंच आपलं, कोणतरी त्यांना आपलं बघवत नाही, तर तुमची तक्रार तिथं ते करू शकतात आणि मग तुमचे जे अर्ज पडताळणी होऊन तुम्हाला मग तो कॅन्सल होऊ शकतो. तर शक्यतो तो थोडंसं तुम्हाला माहितीच आहे काय करायचं आहे त्या सगळ्या गोष्टी, परंतु सगळी कागदपत्र तयार ठेवा. जर आपण खरंच असेल तर तुम्हाला कागदपत्र तयार ठेवावं लागतील. जर तुम्ही बोगस असाल तर 100% तुम्ही परत यातून बाहेर पडणार आहात, हे लक्षात ठेवायचं आहे. आता बघा, 2100 रुपये तरी आत्ता मिळणार नाहीत लाडक्या बहिणीला, आता फक्त 1500 रुपयेच मिळणार आहेत. 2100 रुपये हे 1 एप्रिल 2025 पासून मिळणार आहेत. त्यामुळं आत्ताची आपण सगळ्यात ब्रेकिंग न्यूज पाहिलेली आहे. लक्षात घ्या, तुमचं बँक खातं कोणतं आहे ते लक्षात घ्या, कारण काही महत्त्वाच्या बँकेला प्राधान्य दिलं जात आहे, जसं की SBI bank आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आहे, पोस्ट खातं आहे. तुम्हाला एक कमेंट सेक्शनमध्ये कमेंट लिहायचे की तुमचं बँक खातं कोणतं आहे आणि तुमचा जिल्हा कोणता आहे. बघा, तुमचा जिल्हा कोणता आहे आणि बँक कोणती, तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. आम्ही तुम्हाला कमेंटचा रिप्लाय देऊन सांगू की तुम्हाला आज पैसे येणार आहेत का नाही. आणि ज्यांनी ज्यांनी पूर्ण व्हिडिओ बघितला त्यांना सगळी डिटेल माहिती आलीच असेल, त्यांनी प्लीज एक चॅनलला आपल्या आता पटकन एक सबस्क्राईब करून ठेवा. मोफत आहे मित्रांनो, तुमच्यासाठी सगळ्यात अगोदर आपण अपडेट्स घेऊन येतो आहे. जशी लाडकी बहीण सुरू झाली तेव्हापासून आपण प्रत्येक अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे आणि एकमेव हा चॅनल आपला असा आहे जिथं आपण खरी माहिती, पुराव्यासहित माहिती ही देत असतो. बाकी तुम्हाला माहिती आहे सगळीकडे काय चाललेलं आहे. त्यामुळं लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की व्हिडिओ पूर्ण वेळ असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आत्तापर्यंत नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.